तब्बल 300 एकर जागा रिकामी आहे, त्यांच्या झोपण्याची सोय केलेली आहे. वाहनांच्या पार्किंगसाठी जवळपास 150 गावाची लोक आहेत.
खूप आता एका जणाकडे पत्रवाळ्याचं नियोजन दिलं, मुंबईपर्यंत जायची जरी वेळ आली, 5 जिल्हे इथं एकत्र होतात. आमच्या 100-100 लोकांच्या मित्रमंडळाच्या टीम आहेत,
400 फोकस सांगितलेले आहे, स्टेज पण आहे.
त्यांच्याकडे हे नियोजन, एका जणाकडे पाण्याचं नियोजन दिलंय. आमच्या गावाच्या आजूबाजूला जी 50-60 किलोमीटर गाव आहेत तिथून पण लोक खूप सहकार्य करतात.
तो किती एकराचा आहे?
मातोरीच्या पश्चिम साईडला म्हणजे नगर जिल्ह्याच्या बॉर्डरवरती आणि बीड जिल्ह्याच्या बॉर्डरवरती हे ठिकाण ठरवलेलं आहे. निव्वळ सभेसाठी आणि त्यांना जेवणाच्या सोयीसाठी हे जवळपास 200 ते 230 एकरची जागा आम्ही रिकामी केलेली आहे. आणि जे येणारी वाहनं आहेत, वाहनांच्या पार्किंगसाठी जवळपास तब्बल 300 एकर जागा रिकामी आहे, त्यांच्या झोपण्याची सोय केलेली आहे. पाण्याचे 150 टँकरची सोय केलेली आहे. इथे
लाईटची व्यवस्था संध्याकाळी कशी काळजी घेतली त्याची?
400 इथं LED त्याला काय म्हणतात, फोकस सांगितलेले आहेत आणि स्टेज पण आहे इथे.
आता हा जो परिसर आहे तो बराच मोठा परिसर आहे, तर काही त्या ठिकाणी सूचना फलक वगैरे काही लावण्यात येणार आहेत का?
हां, हो, सूचना फलक आहेत ना, स्वयंसेवकांचे आहेत, जे बाहेरचे कुणी जेवण वगैरे घेऊन येणारे आहेत बाकीच्या गावचे, त्यांच्यासाठी पॅन्डॉल आहेत, कुठं सर्वांची सोय केलेली आहे.
संडासला कोणत्या बाजूला जायचं, लघवीला कोणत्या बाजूला जायचं?
नमस्कार, जय जय शिवराय, जय जिजाऊ. हे जी आता नियोजन चाललंय आमच्या समद्याच्या एकदम विचाराने चाललंय. आणि दुसरी गोष्ट, आमच्या गावाच्या आजूबाजूला जी 50-60 किलोमीटर गाव आहेत तिथून पण लोक खूप सहकार्य करतात. आमच्या 100-100 लोकांच्या मित्रमंडळाच्या टीम आहेत, दिवस रात झटतात तिथं. आणि 19-20 तारखेला कसलीही अडचण येणार नाही. आमचे जी पुढेकरी आहेत, आपलं उपसरपंच, सरपंच, जी समदे लोक आहेत, समदे सहकार्य करतात. लहान मुलापासून तर मोठ्या मुलापर्यंत कसलाही गर्व नाही ठेवता समदे एकदम व्यवस्थित प्रॉपर काम करतात. JCB चालणं, पाणी वगैरे समदे त्यांची समदे प्रॉपर सोय होईल. पार्किंगचे बोर्ड वगैरे समदे लिहिलेले असते आणि कसलाही त्रास नाही होता. मुंबईपर्यंत जायची जरी वेळ आली तर आमचा अख्खे समदे जी जिल्हे तालुके जी आहेत, 5 जिल्हे इथं एकत्र होतात, तर ते समदे लोक एक विचाराने तिथं जाते. इथं जे आमचे लोक आहेत, आपले रवी आबा, बाप्पासाहेब माने, हे यांनी समजा समजा नियोजन जे घेतलंय तर प्रॉपर समदे आमचे लोक समजा म्हणजे एकदम एकदम प्रत्येकाने रात्री इथं भेट दिली, प्रत्येकाने इथं भेट दिली.
प्रत्येक गावाने
त्यांच्या उपसरपंच गावातले जी असतात सहकार्य, तर त्यांनी प्रत्येकाने इथं भेट दिली. बाकीच्या समध्याने सहकार्य केलं, कसं काय करायचं ते रात्री बैठक झाली आमची समध्याची. समध्यांची जे आमचे पुढेकार्य ते आमचे प्रॉपरली बोलणं वगैरे झालं. त्यांचे पण लोक इथं येऊन आम्हाला सहकार्य करतात. जेवढे आमच्या गावाच्या आसपास 50-60 किलोमीटर लोक आहेत ते समदे मित्रमंडळ किंवा ते शहाणे माणसं ते समदे टोटल येऊन इथं सहकार्य करायला तयार आहेत. आता पण तिथं लोक येतात नाही का, पाच जिल्ह्याचे लोक इथं येतात सध्या.
इथे
तालुके आपले छोटे छोटे गाव आले समदे त्याच्यात आले. खूप आता 150 ते 200 लोक, म्हणजे 150 ते 200 गाव आहेत ना, हे गावाला कनेक्ट आहेत.
150 गावाचे लोक आहेत.
आणि त्यांचं मूळ जन्मस्थान इथलं गाव असल्यामुळं समध्या लोकांना अभिमान आहे की बुवा इथं भरपूर पब्लिक राहील. त्याच्यामुळे आमचे लोक प्रॉपरली एकदम काळजी घ्यायला लागल्यात. त्यांची संडासची सोय, झोपायची सोय, चटाळ्या वगैरे समजा प्रॉपर, म्हणजे समध्या गोष्टी त्यांना प्रॉपर इथं सहकार्य आणि समजे रात्री समजे लोक येऊन इथं भेट देतात.
बर, कशा पद्धतीनं?
आम्ही हे सहकार्य करणार आहेत, ते सहकार्य करणार आहेत. आमच्या अशा टीम आहेत 100 100 200 200 मित्रमंडळाच्या, त्यांच्याकडे हे नियोजन, एका जणाकडे पाण्याचं नियोजन दिलं आहे, एका जणाकडे पत्रवाळ्याचं नियोजन दिलं आहे. प्रॉपरली समजा ज्याचं ज्याचं काम आम्हाला वाटून दिलेलं आहे. त्याच्यामुळं समजे मित्रमंडळ जी लोक आहेत समजे एकामेकाला सहकार्य करणार आणि त्यांना कसलीही कमी नाही पडणार इथून, याची 100% आम्ही काळजी घेणार. ह्या गावात आता मदत सर अशी भेटणार आहे की समजायला सहकार्य एवढंच सांगितलं आहे की जे आपलं
नाही, मदत त्यांनी प्रत्येक गाववाल्यांनी आम्हाला येऊन विचारलं की तुम्हाला कशा प्रकारची मदत हवी, तर आम्ही त्यांना सांगितलं की अगोदर स्वयंसेवक पाहिजेत, आम्ही जेवणाची सोय करतोय.
बर
तर त्यांनी प्रत्येक गावात दौंडी देऊन भाकरीची व्यवस्था केलेली आहे. इथं भाजीची आणि चटणीची व्यवस्था आम्ही करतोय आणि प्रत्येक जे भाकरी घेऊन येणारी प्रत्येक गावची जी त्यांची व्यवस्था असेल त्या गावची त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्हाला स्वयंसेवक किती पाहिजेत, तर आम्ही प्रत्येकाला 200 कमीत कमी सांगितलेत.
बर,
बाकी आता ते किती आणतायत त्याच्यावर आहे, पण कमीत कमी 200 ते घेऊन येणार आहे. स्वयंसेवक आम्ही जे रेकॉर्डली म्हणजे त्यांना सांगणार आहोत की वाहनाची व्यवस्था असे जे रेकॉर्डले असतील तसे स्वयंसेवक तर सर्व समाज आहे, पण जे अधिकृत आमचे स्वयंसेवक असतील ते कमीत कमी 15 ते 20 हजार राहतील.
अच्छा, 15 ते 20 हजार
हां,
हो हो.
स्वयंसेवक असतात.
आणि
बर, बोला बोला, तुम्ही काय सांगत होता?
म्हणजे प्रत्येक आता प्रत्येक ठिकाणी जी लोक येणार आहेत हे म्हणजे सेवक म्हणूनच येणार आहेत. त्याच्यामुळं एक फिक्स नाही सांगू शकत, लाखो इथं सेवक राहणार आहेत. हे लहान मोठे समजे जेवढ्या ठिकाणी गावाहून येणार आहेत हे समजे सेवेसाठी यायला लागलेत आणि त्यांचं मूळ जन्मस्थान इथं असल्यामुळं हे समजे समजा सहकार्य करणार आहेत. आणि आता यांच्या टीम दिल्यामुळं तर त्यांचं मग आम्हाला जे सहकार्य झालं तर एकदम उत्तमच. पण मुंबईपर्यंत त्यांना समजे जे आमचं मित्रमंडळ आहे, जे टीम बनवलेत हे मुंबईपर्यंत सहकार्य करणार आणि याच्या सहभागी पण भरपूर लोक होणार बाजूचे लोकांचे.
दादा, तुम्हाला मी काय आहे थोडक्यात सविस्तर.
ती नेमकी प्रक्रिया अशी राहते साहेब की कुठलं एखादे 5-10 गाव असतील, कुणी बाजरीच्या भाकरी बनवतंय, कुणी ज्वारीच्या भाकरी बनवतंय, कुणी चपाती बनवतंय, कुणी चटणी लोणचं कांदा पाठवून देत आहे. ते सर्व फक्त आम्ही गावकरी नियोजन फक्त एवढं करणार आहोत की 10-10 गावासाठी किंवा 20-20 गावासाठी एक एक पेंडॉल करायचा, तिथं 4-4 5-5 जण गावातील वयस्कर माणसं नेमायची जे सप्ताहासाठी काम करतात इथून मागं, त्यांना त्याच्यातला अनुभव असतो नवीन मुलांपेक्षा. मग ते तिथं थांबणार, कोणत्या गावचं काय आलंय आणि कसं वाटप करायचं हे ते ठरवतील.
अच्छा, म्हणजे तीच यंत्रणा तुम्ही या ठिकाणी
तीच यंत्रणा.
बरोबर
राबवणार
हो हो,
बरोबर.
आहात या सोहळ्यासाठी.
बिलकुल बिलकुल.
अच्छा, आणि
समाज बांधवांची लोकसंख्या त्याच्यामुळंच आम्ही थोडं कन्फ्यूज आहोत, कारण पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी मुक्काम असल्यामुळं किती लोकसंख्या तिथनं जुळतीये, त्यामुळे आम्ही उलट सर्वांना सांगतो की काही जणांनी ठरवलं की फक्त आम्हाला मुक्कामाच्या ठिकाणी जायचं आणि इथून पुढं जॉईंट व्हायचं आहे. तर आमचं येणाऱ्यांना सर्वांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही होता होईल तेवढे आंतरवाली ते गेवराईपर्यंत जर तुम्ही त्याच्यामध्ये जॉईन झाले तर आम्ही तुमची काय व्यवस्था करायची ही इथली पंचकृषीतली लोकं ठरवू शकतो.
बर बर, इथे
3 दिवस झाले, 3 दिवसापासून.
हा JCB 200 एकरचा आहे, जो साफसफाई चालू आहे तो ती. आणि JCB जवळपास 4 ते 5 दिवस झालं, 2-3 JCB चालू आहेत, 3 ट्रॅक्टर चालू आहेत. नाही, ग्रामस्थांनी उपलब्ध करून दिलेली जागा आहे प्रत्येकांनी.
आणि काही कारखान्याची पण आहे
सर्वसामान्य शेतकऱ्याची जागा आहे.
हो, आणि काही नाही, स्वतः ग्रामस्थ हजर झाले, त्यांनी कधी भावाभावात बांध काढले नाही, त्यांनी ते स्वतः बांध काढून दिलेले आहेत
सुगर.
आता
जन्मभूमी आंतरवाली सारख्या जागेवर त्यांच्यासाठी एवढं केलं आणि जन्मभूमीतले लोक त्यांच्यासाठी करणार नाहीत असं कधी घडन का?
जमीन साफ करण्यासाठी. त्यांनी
व्यवस्था केली
तुम्ही बिनधास्त यावा, त्यांना काय सोय पाहिजे ते सांगा आम्हाला, सूचना करा, आम्ही त्यांना जे पाहिजे ते सोय करू.
फक्त येण्याची काय
म्हणजे अनेक लोकांना असं वाटतं की संध्याकाळी झोपायची, पाण्याची ही व्यवस्था काय, तर एकंदरीत या संपूर्ण संध्याकाळच्या सोयीबद्दल काय सांगाल?
झोपायची त्याची सारी सोय करू.
मग झोपण्यासाठी तर मनोज पाटील जरांगे यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या गाडीत येणार आहात त्यांच्यामध्ये काही जणांची सोय आहे आणि राहिलेली जी सोय आहे ही साफसफाई जी चालू आहे ती झोपण्याच्या व्यवस्थेसाठीच चालू आहे अगोदर, आणि तेच नंतर जागा ही सभेचं ठिकाण असणार आहे सकाळी.
जेवणाचं पण नियोजन या ठिकाणी असणार आहे.
हो, जेवणाचं ठिकाण, जेवणाचे 4 ते 5 ठिकाणी पेंडॉल पडणार आहेत, कारण काही नगर भागातनं येणारे जे लोक आहेत त्यांची सोय फक्त इकडच्याच भागात केलेली आहे आणि जे मोर्चासोबत येणारे लोक आहेत त्यांची मातोरीच्या म्हणजे पाडळशिंगीकडच्या साईडला सोय केलेली.
जेवणाचं वेगळं वेगळ्या जागेवर आणि झोपायला वेगळी जागा.
ओके. आता हे जे संपूर्ण परिसर तयार केला जातोय, तर यासाठी किती जण मिळून प्रयत्न करतायत या संपूर्ण?
यासाठी सर्व ग्रामस्थ तर आहेतच, पण आमच्या शिरूर तालुक्यातील, गेवराई तालुक्यातील गावं हे सुद्धा फार मदत करतायत.
बाहेर गाव दिवसा आष्टी पाटोदा रोज दिवसभर गाड्या बरोबर येते.
आमच्या इकडचे जे लोक नोकरीला पुणे मुंबईला गेलेले आहेत ते मुलंसुद्धा उद्याच्याला इकडनं निघणार आहेत, ते सुद्धा इथं मदत करतायत. नाही, छतची सोय एवढ्यासाठी होणार नाही, कारण पूर्ण छत जर टाकायचं म्हणलं तर वाऱ्याने ते टिकू शकणार नाही, म्हणून छतची सोय केलेली नाही आहे. हो, साफसफाई केलेली आहे. फक्त येणाऱ्यांना आमचं एवढंच आव्हान आहे की 6 दिवसाचा थंडीचा थंडी सांगितलेली आहे, त्याच्यातले 2 दिवस आपल्याला त्याच्या थंडीचे सहन करावं लागते, तर त्यांनी फक्त पांघरण्यासाठी सोय करावी. बाकी त्यांनी जेवणाची पाण्याची कुठलीही अडचण इथं येणार नाही. तुम्ही फक्त येण्याची काळजी घ्या, आम्ही तुम्हाला सुखरूप बाहेर पाडण्याची काळजी घेऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, लढेंगे जीतेंगे,
हम तुम्हारे साथ हैं, सब
लढेंगे जीतेंगे.
हम सब जरांगे.